तर पुण्यातील ओबीसी आंदोलनही आता स्थगित झालेलं आहे. मंगेश ससाणेंनी शिष्टमंडळाच्या भेटीनंतर उपोषण सोडलं. ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांच्याशी बातचीत केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
ॲडव्होकेट मंगेश ससाणेंनी नुकतंच जे आहे ते त्यांचं उपोषण थांबवलेलं आहे, संपवलं नाही, थांबवलेलं आहे. छगन भुजबळ आणि सगळं शिष्टमंडळ जे आहे ते ओबीसी नेत्यांसह या ठिकाणी आलेलं होतं. नऊ दिवस हे उपोषण केलं गेलं. हातामध्ये काय मिळालं?
आमच्या हातामध्ये सध्या तरी आश्वासन मिळालंय, पण हे एकदम सकारात्मक आहे. आणि आमचे आदरणीय नेते भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा, T P Munde sir, Dhananjay Munde, Gopichand Padalkar, Atul Save हे सगळे आमचे ओबीसीचे तेवढ्याच तळमळीचे नेते. त्यामुळं त्यांच्या उपस्थितीमध्ये काल मीटिंग झाली, त्यांच्या उपस्थितीमध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली आणि ते नक्कीच ते मोठ्या विश्वासाने आम्हाला सांग या गोष्टी त्यांनी सगळ्या सांगितल्या. त्यामुळे त्यांचा शब्द शब्द आम्हाला प्रमाणिक एक ओबीसीच्या हिताचंच आमचे नेते पण आणि आम्ही पण पाहणार, कुठलीही आडमोठी भूमिका आम्ही घेणार नाही. जरांगेने अशा अनेक अल्टिमेटम दिले, त्याच्यानंतर ते तारखा पुढे गेल्या. त्यांच्याबाबत मला भाष्य नाही करायचं, पण राज्य सरकारचा एखादा कायदा जो S C S T O B C म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम ऐंशी टक्के समाजाचं भवितव्य तयार करतो, म्हणजे जातीचे सर्टिफिकेट्स देतो, अशा कायद्यामध्ये सगळे सोयरे, गणगोत, सोयरी असे शब्द आहे ना, म्हणजे या सुसंस्कृत महाराष्ट्राचं लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ते कायद्याच्या कसोटीत टिकणारा नाहीये. ओबीसींना न्याय द्यायचा आहे आणि कुठंतरी एक मायलेज मिळेल, कुठेतरी एक प्रसिद्धी मिळेल म्हणून आम्हाला असे काय उपोषण आंदोलन करायचे नाही. जर सरकारकडून जर आमच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल होत असतील, जर महाज्योतीसाठी निधी मिळत असेल, आमची जनगणना होत असेल, तर आम्ही नक्कीच सरकारबरोबर डायलॉगचा, सरकारबरोबर एक सामंजस्य भूमिका आम्ही नक्कीच पार पाडू, कारण की आम्हाला ओबीसींना न्याय मिळवून द्यायचा आहे.
या आश्वासनानंतर आता पुढे काय हा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित होतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.